पारंपरिक कौशल, उस समय का हमारा शिल्प, हमारी इंजीनियरिंग।
एक लाख सर्टिफिकेट.
नरेंद्र मोदी जी के दूरदर्शी नेतृत्व में से उनके जीवन में सुधार आया है।
भारत के युवा पढ़ाई के साथ ही।
आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजच्या या पावनदिनी भारत सरकारमार्फत कौशल्य आणि रोजगार नाविन्य विभागामार्फत सुरू करण्यात आलेला आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा आपल्या धुळे येथील लोकमान्य इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगमध्ये त्या कार्यक्रमाचा शुभारंभ इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या हा कार्यक्रम करत असताना साहेबांचं लोकेशन हे अकोला, अमरावती हे होतं. त्यांच्यासोबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब होते, देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, अजितदादाजी पवार होते आणि संपूर्ण मंत्रिमंडळातले इतर महत्त्वाचे व्यक्ती होते. त्यांनी आज साडेबारा वाजता ह्या कार्यक्रमाचं इंटरनेटच्या माध्यमातून उद्घाटन केल्याचे जाहीर केलेले आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या लोकमान्य नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगशी संबंधित विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देणार आहोत. वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी एकूण एकशे पन्नास विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देण्याचं आमचं मानस आहे. तेवढी बॅच सुद्धा घेतलेली आहे. बॅचची सुरुवात पुढच्याच महिन्यामध्ये सुरू होणार आहे. हा कार्यक्रम देशाचं भवितव्य बदलेल. अगदी कमी काळामध्ये नागरिकांना, खास करून तरुण मुलामुलींना शिक्षणाची खूप चांगली संधी मिळणार आहे, व्यवसायाच्या खूप चांगल्या संधी मिळणार आहे, शासनाच्या धोरणाप्रमाणे आर्थिक सहाय्य देखील मिळणार आहे, तसेच शिक्षण घेत असताना देखील प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. मागच्या वर्षी कोरोना काळामध्ये ज्यावेळेस देशाचं आपल्या गावावर देखील एवढं मोठं संकट आलं होतं, त्यावेळेसच्या सरकारने देखील असाच उपक्रम केला होता आणि त्यावेळेस आम्ही एकशे दहा करोना वॉरियर्स तयार करून या समाजाला दिले होते, ज्यांनी नंतर अनेक दिवस अनेक वर्ष दवाखान्यामध्ये काम केलेलं आहे व त्यांचं काम सध्या देखील सुरू आहे. माझं आव्हान आहे तमाम जनतेला की ह्या कार्यक्रमाची आपण नक्की या कार्यक्रमाचा फायदा घ्यावा. धुळे धुळे जिल्ह्याचं जे रोजगार कार्यालय आहे, समाज कल्याण कार्यालय आहे, तिथे याची माहिती उपलब्ध आहे. आपण मला ओळखत असाल तर माझ्याकडे मी देखील तुम्हाला पण याची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार. महानगरचे प्रमुख आदरणीय गजू शेठजी अंपळकर, प्रतिभाताईजी चौधरी, अमोल भाऊ मासुळे आणि प्रतीक भाऊ करपे यांनी उपस्थिती दिलेली आहे. त्यांचा मी खूप खूप आभारी आहे.